नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आपण एक ब्रँड सगळेजण मोठ्या हौशीने आपल्या घरी मागवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या अडचणी फार कमी होत आहेत, लगेच माणूस येतो, लगेच सामान देऊन जातो. ज्या swiggy आपण सामान विकत करतो ना, त्या swiggy च्या गोडाऊनची मी आज माझ्याकडे दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला bhiwandi मधला, जिथे हा swiggy चा मेन गोडाऊन आहे. एक उंदीर मेलं होतं आणि 2 दिवस त्या उंदीर मेल्याच्या नंतर त्याला पाहायला कोण नव्हतं. तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता. मग मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवण्याची चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली. आज मी स्वतः इथे बघायला आलो. हे swiggy चं एक गोडाऊन आहे. आज तुमच्या swiggy ला swiggy चं नाव टाकला नव्हतं बघ. आता तू हे सांगतो ना, हे बघ, हे बघ, हे बघ, आता तुझाच माणूस आहे, हे बघ, काढता काढता हे बघ, आत्ता त्यांनी उडवलं ते बघ, तुझा माणूस आहे, मी नाही म्हणत आहे. हा बघ, त्याला काय करत होता इथे? हा कामाला इथेच आहे ना? काय करतो? हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग? हा प्रोडक्ट घेऊन राय. हे बघ, आता याला तू काय म्हणणार आहेस?
नाही, बरोबर.
याला तू काय म्हणणार सांग मला. चला, ते फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलून सील करून घ्या गोडाऊन पूर्ण.
हे बघ, हे पण काढले का?
घ्यायला
द्यायलाच का?
आता तो सरकवत होतो.
अरे माझ्या समोर आता तो पोरगा सांगतोय काढलं काय, कशाला खोटं बोलतो?
हा, बरोबर बरोबर.
एक व्हिडिओ दाखवून उंदीर फिरताना तुमचा. हा आता आजचा नाही, आजचा तर नाही आहे, तारीख बघ काय आहे तुमच्या वरती, तारीख पण आहे त्याची, बरोबर आहे.
24, हा, 25 मार्च आल्या वगैरे पूर्ण.
हे बघ, असे 6 व्हिडिओ आहेत तुझ्या माझ्याकडे. कोण आहे मेन? कोण आहे आता मेन?
नमस्कार साहेब.
कोण आहे?
काय मी काय साहेब आहे बघता बाहेर.
तूच आहे. काय वाईट परिस्थिती आहे रे. आणि हा माल तुम्ही आम्हाला लोकांना खायला देता swiggy च्या नावावर. हा माल तुम्ही आम्हाला खायला देता swiggy च्या नावावर. आज सील करणार हा गोडाऊन फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलून मी. हे बघ काय, हे बघ, हे काय, हे काय, हे swiggy चं मोठं गोडाऊन आहे ना.
तुपाचे डबे आहेत तिकडे आणि हाऊस किपिंग
देखो ये क्या है, अभी ये भी आपका कहना है कि ये सब आप ये करने वाले हो. आइए देखो इधर से आप आओ, आगे आगे देखो, ये पुढे या. मराठी आहेत तुम्ही ना? हे बघा, हे काय, हे तुमचं मत आहे, हे सगळं चांगलं आहे. फूड अँड ड्रग्ज वाल्यांना फोन
दादा, याच्यातले आता दोन बॉटल काढून ते बाहेर याला पाठवलं.
घेऊन गेले ना,
हा, तुला कशाला ते बोलतो पाठवण्यासाठी.
घेऊन गेले पार्सल पाठवण्यासाठी.
ठीक आहे.
अरे
फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला लावा गोडाऊन.
दादा, आपण पण ना फक्त चांगल्याच वस्तू पाठवतो असं नाही आहे दादा.
कशाला पाठवतो? रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन हे काढायचंय.
बरं, आम्ही ते चालूच आहे दादा, टीमच लावली आमची इन्व्हेंटरीमध्ये,
कधी तू आता मी येता येता बघितलं, मी आज
दादा,
इन्व्हेंटरी म्हणा.
तुमचं पूर्ण गोडाऊन सील करायला लावणार, तुझं चौकशी करायला लावणार फूड अँड ड्रग्जला.
दादा, 2 मिनिटं. दादा, 2 मिनिटं. दादा, 2 मिनिटं इकडे या, इकडे या.
ते बरं.
या इकडे.
मेलेली आहेत वगैरे तुमच्या स्टाफने व्हिडिओ आहेत माझ्याकडे 3 दिवसापूर्वी, तुम्हाला दाखवतो आता. आता हे तर तुम्ही हे काय?
हो का दादा?
हे बघ, हे पूर्ण
हे असं सगळं असं टाकलंय.
हे तुम्ही खायला देणार swiggyत लोकांना
जातं आणि हे काय
नाही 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 दादा, हे दादा आपण मुवमेंट
वाटणार? अरे आत्ता त्याच्या समोर दोन माणसं घेऊन गेली काढून.
आता हे बघा, हे पॅकेट आहे ना,
हे काय तुम्ही फेकून देणार आहे
हे नाही
हे तर तुम्ही यूज करणार ना.
दादा? काय नाही, फक्त सांगतो ना.
अरे आत्ता दोन बॉटल तो त्याच्या समोर काढून घेऊन गेला त्यातनं.
तो बघ, तो बघ, तो सध्या काढतोय बघ मला.
तो इथेच माल काढताय ना तुम्ही?
तो
तिथे कैसे सफाई चल रही है? ये क्या है? ये सफाई चल रही है? ये क्या चल रहा है? सफाई चल रही है. ये आप पूरा गोडाउन देखो, swiggy पूरा गोडाउन सील करके चला. आपल्या पोरांना त्याला हात लावायचं नाही
दादा, आपण साफसफाई चालू आहे.
अरे अशी, अरे तुला एवढी एवढा मोठा तुम्ही गोडाऊन चालवता, असं कसं होऊ शकतं?
तुम्हाला माहिती आहे हो दादा, पण ती आता साफसफाई क्लिनिंग कसं चालू आहे आपली. दादा दादा इथे इन्व्हर्टिंग मी दादा हो मी मान्य करतो दादा, मी ते मान्य करतोय, मी ते मान्य करतोय, मी नाही बोलतच नाही दादा त्याच्याबद्दल.
अरे काय आता तुला एवढं दाखवलं मी, झुरळं दाखवली, उंदीरं दाखवली, आता अजून काय करू मी? अजून तुला काय प्रूफ देऊ?
तुम्ही ठीक चालू आहे त्याच्यावरती काम
काय हे असं देता आम्हाला खायला तुम्ही?
नाही.
हा, एवढ्या मोठ्या गोडाऊन, एवढ्या मोठ्या कंपनीचं गोडाऊन, झुरळं असूच कशी शकतात तुमच्याकडे? उंदीरं असूच कशी शकतात? मेलेली उंदरं दोन दोन दिवस तुम्ही उचलत नाही.
म्हणून कसं साफसफाई करू. ऑलरेडी कसं काय हाऊसकीपिंग कामाला.
माझ्यावर उपकार नाही करणार आहे तू. त्याच्या आधी मी हे सील करायला लावणार आहे फूड अँड ड्रग्सला सांगून.
हा मला कळलं, मला कळलं तुम्ही.
तुम्ही इथनं तो घाणीतलं सामान काढताय, तिथे पुसताय नाही ठेवताय, म्हणजे तुम्ही काय चांगलं देत नाही ना, तुम्ही घाणच देताय ना आम्हाला.
नाही नाही, पण आपण तसं असं नाही बोलत मी तुम्हाला.
आता मी पण रोज swiggyवरनं, माझ्या घरी swiggyवरनं, तुला हे हा घाणेरडं सामान मला swiggyवरनं पाठवतो का?
हो हो बरोबर. नाही ते नाही पाठवत, ते नाही पाठवत.
अरे तेच तर काढलंय आता तुझ्या समोर काढलं ना चार ठिकाणी.
हे दादा चाललंय म्हणून ते म्हणून दादा आम्ही
अरे चाललंय म्हणजे ते लोकांनाच विकायला चाललंय. आणि अशा कंडिशन मध्ये तुम्ही जर करत असाल तर कसं होईल?
वरती पण असेल वरती.
काय रे तुम्ही लोक. हे आम्ही पितो, हा पाणी आहे ना, हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज. हा हे यातनं तुम्ही मला देता. हे वरचं हे बघ काय आहे त्याची परिस्थिती बघ काय. काय करावं सांग, बंद करू नये. उंदीर मेलाय त्या गोडाऊन. तिथं उंदीर झुरळं सगळं फिरतात आणि तिथे तुम्हाला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा, हे बघा झुरलं बघा, हे swiggyचं गोडाऊन हे बघा. त्या swiggy इथून तुम्हाला सगळं सामान येतं swiggyमध्ये. हे बघा, हे सगळी उंदीरं, हे बघा, ही बघा झुरळं पळतात. हे आहे swiggy. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पीठ तुमचं आणि या पीठामध्ये सगळी झुरळं आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे swiggyचं गोडाऊन. तुम्ही जर बघाल तर खूप घाण आहे, म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या swiggyच्या गोडाऊन. हे बघा, हे इथनं उचलतात साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं, त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवतात. पण मूळतः हे सामान सगळं अतिशय वाईटरित्या आहे या गोडाऊनमध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही swiggyच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे, परंतु याच्यापुढे swiggyमधनं काही घेताना swiggyच्या मागची परिस्थिती पण तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय. सो swiggyचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच swiggyतल्या काही गोष्टी घ्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मी आज याची सगळ्याची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो. धन्यवाद.